शिवाजी महाराजांचा आवडीचा असलेला किल्ला म्हणजेच रतनगड. हा किल्ला समुद्र सपाटीपासून चार हजार दोनशे पन्नास फूट आहे. इसवी सन सोळाशे साठमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी याची उत्तर मोहीम मोरोपंतांच्या आणि स्थानिक महादेव कोळी लोकांच्या मदतीने किल्ला स्वराज्यात घेतला आणि त्याला गणेश, हनुमान, कोकण आणि त्र्यंबक असे चार दरवाजे बांधले आणि किल्ल्यावर पुन्हा स्थानिक महादेव कोळी यांची नेमणूक केली. महाराजांनी सुरत लुटली तेव्हा स्वराज्यात येताना याच किल्ल्यावर आश्रय घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू.
अडीच वाजल्यात. कळसुबाईत नाही त्याला आम्हाला खूप लेट झालंय. पटापटा ट्रेक करू, कारण नाही बोलते बोलतात तीन तासाची रनिंग आहे रतनगडला जायला. बघू किती वाजतात, कारण चुकामुटीची वाट आम्ही आताच चौकशी माहिती भीती केली तर रस्ता आहे चुकीमुकीचा, पण आपल्याला पण पहिल्यांदा चाललो. तर इथं गार्ड्स पण अवेलेबल असतात, नऊशे रुपये घेतात. पण खूप आम्ही नाही घेणार गार्ड, पण बोलू आमच्यातनं होईल. बघूया काय होतं, भेटूया पुढे, सोबत राहा. येताना रस्ता खूप घाण होता. तिथं व स्टार्टिंगलाच आपल्याला ना एंट्री करायला प्रत्येकाचं तीस प्रत्येकाचं तीस रुपये आणि गाडीचं काहीतरी पंचवीस रुपये असं रेट आहे अभयारण्याचा. रस्ता खूप म्हणजे खूप घाण आहे अर्धामध्ये, तर पार पाटणीचा हे होऊन जाते दुखून दुखून रस्ता. चला मी याल तेव्हा मग खूप सुनसाठी रस्ता आहे. रात्रीचा प्रवास टाळावी शक्यतो. आम्ही पण डेला आलो होतो. रतनवाडी, रतनगडाच्या खालती असलेली वाडी. इथं पार्किंग पार्किंगची सोय आहे. पर गाडी पन्नास रुपये आमचं घेतलं. नाईटला रेट एक्स्ट्रा आहे. म्हणजे आमची गँग <laughs> अडीच वाजता ट्रेक असा आले रतनगडला. हा ब्रिज दिसला ना मग आपल्याला लेफ्ट मारायचा. चुका मोठी होऊ नको पण लेफ्ट. हो ना, आता आमची इथं एक दरड कोसळली, खूप घाबरलं, जीव वाचलाय आमचा थोडक्यात. मी नसतो त्यांच्या अंगावर पडल्यास नाही, मी थोडं मागे आहे. मी आता थोडं सांभाळून या. रतनगड याच्या दरड एक, ही दोन, ही तीन, तिकडे गेली चार, चार दगडा पडल्या होत्या. खूप दमून शेवटी शिड्यापर्यंत पोचलो. खूप दम लागला, खूप म्हणजे खूप. पण समोरचा व्ह्यू बघून मन खूप आनंद झाला. तुम्हाला दाखवतो व्ह्यू. आपल्याला हिरव्या शिड्याने जायचे ना की जुन्या.
माझा एक एक तास मित्र माझी वाट बघतोय. काय काय झाला? एकटाच रे. चला मग एकत्र गड फिरू. येतेच हो. चल बोललो की माझ्या एका आवाजावर तो आला बाबा.
मित्रांनो, रतनगडाकडे जायला दोन बेस विलेज आहेत. एक म्हणजे साम्राज्य विलेज आणि दुसरा म्हणजे रतनवाडी. जर तुम्ही साम्राज्य विलेजपासून ट्रेक चालू केला तर तुम्ही त्र्यंबक दरवाजाजवळ पोहोचाल आणि रतनवाडी विलेजपासून ट्रेक चालू केला तर तुम्ही गणेश दरवाजाजवळ पोहोचाल. तसं बघायला तर दोन्ही अंतर सेम आहे आणि तेवढाच टाइम लागतो.
फायनली आम्ही वर आलोत. गड पण फिरला आम्ही आणि ड्रोन पण मस्त कडक उडवलाय. तुम्हाला दाखवत होता ड्रोन शूट.
तुम्ही नक्कीच बघा, ड्रोन शूट खूप भारी आलाय, तुम्हाला नक्कीच आवडेल, खूप मस्त आलाय.
<laughs> काय नाही, बघा तुम्ही आजारी पडत चालला असं वाटतंय.
व्हिडिओ अपलोड करा भाई युट्यूबला.
चला बाय.
बॅग आणलं नाही ते.
चला आता मी आम्ही उतरायला सुरुवात करतो.
चल इकडं.
मागचा सनसेट बघा कडक मध्ये.
ए भाई ना
चला बाय, सोबत राहा, असेच भेटू पुढे. आता आम्ही परत प्रवास चालू करतोय.
बरं झालं बॅग आणलं नाही आपण.
रात्रीचा प्रवास उतरणी चालू आहे आमची. फायनली आमचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. पाय तर दोन्ही सालट्या गेलेले आहेत. थोडा आम्ही दहा मिनिटं आराम करू. आणि असंच मग आपल्या मित्रांचं विचारू त्यांना काय काय वाटतंय, थोडं विचारू त्यांना पण दहा मिनिटं आराम करतो आम्ही. आम्ही यांच्याकडं अं, व- वस्ती हट्टी येणार होतो, तर आम्ही वस्ती नाही करणार या काकांकडे. काका, तुमचं नाव काय?
माझं संपत आबाजी झडे.
अं, जर कोणाला यायचं असेल तर यांच्याकडे अं, सम- समोरच स्टार्टिंगलाच घर आहे. हे पहिलाच घर यांचं आहे एंट्री केलं.
हा, छोटा संपत.
अं, तुम्हाला इथं टेंट पण भाड्याने भेटेल. अं, मोठा टेंट किती? आठशे रुपये आणि आणि बारीक टेंट आपलं सहाशे रुपयाला.
सातशे आठशे रुपयात देऊन टाकतोय. हो, सहाशे रुपये.
तर यायचं असेल तुम्ही संपर्क साधा यांच्याशी. चला
पाचवा देतोय सहाशे रुपये, सातशे रुपये.
चला, भेटतो मग मी.
हो, या.
फायनल आपला प्रवास कंप्लीट झालेला आहे. सुखरूप आपण घरी आलेलो आहोत. आपल्याला रात्रीचे दोन वाजले घरी यायला, त्यामुळे आपण व्हिडिओ शूट केले नाही. मी खूप दमलेलो. घरी आल्या आल्या मी डायरेक्ट झोपलो. आता सकाळी उठलो, फ्रेश बी झालोय. अजून बॉडीमध्ये थकवा जाणवतोय, कारण दोन्ही पण ट्रेक खूप हार्ड होते, कारण खूप चढाई होती. कळसुबाई तीन साडेतीन तास, रतनगड आम्हाला नाही बोलते दोन तास लागले, चढाई होती त्यामुळे. अजून पण पाय दुखतात, ते काय थोडे दाब तेल बिल तेल बिल लावून मसाज केलेले आहे. बाकी काय ना, आपण आपल्या मित्रांचं मत विचारत होतो, पण ते पण खूप थकले होते, पण ते पण आपल्याला काही रिव्ह्यू देऊ शकले नाही. त्यांना पण खूप दम लागला होता. आणि आम्ही रतनगड रतनगड ते कळसुबाई पटकन बाहेर निघायचं ठरवलेलं, कारण आम्हाला रात्र खूप झालते आणि ते अभयारण्य आहे, तिथे बिबट्याची खूप भीती असते. त्यामुळे आम्ही पटकन ते अंतर कापलं आणि आम्ही जेवण केलं आणि डायरेक्ट घरी यायला निघालो, कुठेच थांबलो नाही. बस, बाकी काय नाही. खूप चांगला आमचा अनुभव होता. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं सर्वांचं. असे सोबत राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.